चिंचोली रुद्रायणी शेतशिवारात झाले बिबट्याचे दर्शन, प्रत्यक्षदर्शी गावकऱ्यांची माहिती. अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी तालुक्यातील चिंचोली रुद्रायणी या परिसरातील रोडवरील राजंदा येथील शेतशिवारात बंडू काळजाते यांच्या शेतामध्ये आज सायंकाळी 6:30च्या सुमारास बिबट्या दिसल्याची चर्चा गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण करत आहे. याबाबत गावकऱ्यांनी Satya Ladha News चॅनलशी दूरध्वनीवर संपर्क साधला आहे आणि शेतात बिबट असल्याचे व्हिडिओ सत्यलढाला पाठवले आहेत. मात्र याबाबत वन विभागाला अद्यापही माहीत नाही. याबाबतच वन्यप्राणी मित्र देवेंद्र तेलकर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सदर बिबट्याचा रिपोर्ट हा बार्शीटाकळी वन विभागाकडे करीत असल्याचे त्यांनी सांगितले. मात्र याबाबत वन विभागाकडे अजून तरी कोणतीही माहिती नसल्याचे सूत्रांकडून समजले. त्यामुळे चिंचोली रुद्रायणी शेतशिवारात बिबट्याचे दर्शन झाले की गावकऱ्यांना अन्य कुठला वन्यप्राणी दिसला याबाबत शंकाच आहे.